नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्यातील चोवीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोनशे सोळा कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. मित्रांनो, या संदर्भातलं हे अपडेट आलेलं आहे. हे अपडेट आपण एका खाजगी पोर्टलवरतून घेतलेलं आहे. तर मित्रांनो, चला माहितीला सुरुवात करूया, शेवटपर्यंत माहिती बघा. मित्रांनो, महाराष्ट्रातील चोवीस जिल्ह्यामध्ये कमी पावसामुळे आणि विविध नैसर्गिक आपत्तीमुळे खरीप हंगामात शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. चोवीस जिल्ह्यातील सुमारे बावन्न लाख शेतकऱ्यांना प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत दोनशे दोन हजार दोनशे सोळा कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर करण्यात आला आहे. या पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर कधी जमा होणार आहे याबद्दल सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. मित्रांनो, पीक विम्याची पंचवीस टक्के रक्कम शेतकऱ्यांना वाटण्यात आली होती. त्यापैकी आजपर्यंत एक हजार नऊशे साठ कोटी रुपये शेतकऱ्यांना वितरित करण्यात आले आहे. यावेळी सुमारे सहाशे चौतीस कोटी रुपयाचं वितरण केले होते. कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांनी आज एका प्रत पत्रकार परिषदेमध्ये ही माहिती दिली. चोवीस जिल्ह्यामध्ये स्थानिक जिल्हा प्रशासनामार्फत झालेल्या सूचनानुसार संबंधित व्यक्ती किंवा कंपन्यांना पंचवीस टक्के पीक विम्याची रक्कम देण्यात आली आहे. मात्र काही कंपन्यांना त्यावर विरोध केला आहे. म्हणजेच जिल्हा परिषद आणि विभागीय स्तरावर दाद मागितली होती, त्यातील फेटाळली गेली आहे. काही कंपन्यांनी राज्यस्तरीय तांत्रिक सल्लागार समितीकडे आपली याचिका देखील केली आहे. मित्रांनो, या दरम्यान राज्य सरकारच्या वतीने हवामान व कृषी विभागाच्या तज्ज्ञाने मदतीने एकवीस दिवसाच्या पावसाच्या शेतकऱ्यांना नुकसान झाले सिद्ध करून विमा देण्यास कंपन्यांना भाग पाडले आहे. काही विमा कंपन्यांनी अजून आदेश स्वीकारले नाहीत. त्यांची पूर्तता झाल्यानंतर मंजूर पीक विम्याची रक्कम आणखीन वाढेल असं धनंजय मुंडे साहेब यांनी स्पष्ट सांगितलं. विविध जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एक हजार रुपयापेक्षा कमी विम्याची रक्कम मिळाली आहे. तर ज्या शेतकऱ्यांच्या विम्याची रक्कम एक हजारपेक्षा कमी आहे त्यांना देखील या पीक विम्याची मिळणार असल्याचं मुंडे साहेब यांनी सांगितलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे छोटंसं अपडेट होतं. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.